आता संगमनेर शहरात सुरू झालंय the seven spices veg non veg restaurant. तुमच्या जिभेला द्या चव आणि पोटाला द्या आनंद, कारण या ठिकाणी आहे स्पेशल घरगुती पद्धतीनं बनवलेली चिकन आणि मटन थाळी. फॅमिलीसाठी स्वतंत्र एसी आणि नॉन एसी बैठक. सर्व पदार्थांमध्ये घरगुती मसाल्यांचा वापर. नाश्त्याचीही उत्तम व्यवस्था. तेव्हा एक वेळ मेहेर यांच्या the seven spices या रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या. ठिकाण पार्वती कॉम्प्लेक्स, सह्याद्री शाळेसमोर, शिवाजीनगर, संगमनेर. 9850509585 आणि 7774884408. संगमनेर शहरातील मदिनानगर भागामध्ये पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी छापा टाकून जिवंत जनावरांची सुटका केली आहे. या प्रकरणी 2 आरोपींवर गुन्हाही दाखल झालाय. या आरोपींकडून सुमारे 7,45,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. आरोपी राजिक मुनीर शहा हा जिवंत जनावरं कत्तलीच्या उद्देशानं चारचाकी वाहनातून घेऊन जात असताना मिळून आलाय. पोलिसांनी MH 17 BD 6330 या क्रमांकाची चारचाकी जप्त केली आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्याचे कॉन्स्टेबल हरिश्चंद्र बांडे यांच्या फिर्यादीवरून आरोपी राजिक शहा याच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. तर दुसऱ्या घटनेत मदिनानगर गल्ली क्रमांक 3 या ठिकाणी कत्तलीच्या उद्देशानं काही जनावरं बांधून ठेवल्याची माहिती पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना मिळाली. त्या ठिकाणी जाऊन छापा टाकला असता 5,45,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. आरोपी सलमान फारुख मणियार राहणार मोमीनपुरा याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात शहर पोलिसांनी MH 14 DM 3006 क्रमांकाची पिकअप जप्त केली आहे. संगमनेर शहरामध्ये अवैध कत्तलखान्यांवर वारंवार कारवाई होत आहेत, मात्र हे कत्तलखाने सुरूच आहेत. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी आत्माराम पवार यांच्या फिर्यादीवरून आरोपी सलमान मणियार याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.